राजस्थानमधील दौसा जिल्ह्यातील एका शांत आणि साध्या गावात अजब अद्भुत घटनांनी वेढलेलं एक ठिकाण Mehandipur Balaji मंदिर. भारतातील सर्वात रहस्यमय, शक्तिशाली आणि गूढ मंदिरांपैकी एक. या मंदिराचा इतिहास हजार वर्षांपेक्षा जुना मानला जातो. या मंदिरात पाऊल ठेवता जाणवणारी अज्ञात ऊर्जा, भक्तांच्या आक्रोशाचे आवाज, विचित्र विधी या सगळ्यामुळे Mehandipur Balaji मंदिराला एक असं विलक्षण स्वरूप मिळतं जे जगातील कोणत्याही देवस्थानापेक्षा वेगळं आहे. इथून निघताना कधीही मागे वळून पाहू नये असं सांगितलं जातं. याशिवाय या मंदिराबद्दल अनेक रहस्यमयी गोष्टी सांगितल्या जातात. त्याच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. हे एक असं राज्य मानलं जातं जिथे अनेक भूताटकीच्या कथा, भूत आणि आत्मे आढळतात. राजस्थानच्या अलवार जिल्ह्यात एक किल्ला आहे, भानगड किल्ला. याबद्दल आम्ही एक व्हिडिओ सुद्धा केलाय, जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर नक्की बघा. या किल्ल्यासमोर एक बोर्ड लावलेला आहे ज्यावर स्पष्टपणे लिहिलंय, सूर्यास्तानंतर कोणत्याही परिस्थितीत तुम्ही या किल्ल्यापासून दूर राहावं. अशा अनेक हॉन्टेड गोष्टी, ठिकाणं राजस्थानमध्ये पाहायला मिळतात. असंच एक ठिकाण जिथे एखाद्या व्यक्तीकडून भूत काढण्याची म्हणजेच भूतबाधा करण्याची प्रथा केली जाते, ते म्हणजे Mehandipur Balaji मंदिर. या मंदिरात हनुमानाची पूजा केली जाते. भगवान हनुमानाला बालाजी असंही म्हणतात, म्हणूनच या मंदिराला बालाजी मंदिर असं नाव पडलंय. या मंदिरात बालाजी, प्रेतराज सरकार आणि भैरव बाबा यांच्या मूर्ती आहेत. इथे ना देव नव्हे तर अदृश्य शक्तींवर नियंत्रण ठेवणारे रक्षक म्हणून पाहिलं जातं. लोकांच्या मान्यतेनुसार या मंदिराला हजार वर्षांहून जुना इतिहास आहे आणि हे मंदिर स्वतः भगवान हनुमानाने अरावली टेकड्यांमध्ये बनवलं होतं. या कथेनुसार तिन्ही देव श्री महंतांच्या स्वप्नात आले होते आणि त्या तिन्ही देवांनी श्री महंतांना सांगितलं की त्यांनी त्यांची सेवा करण्याचं कर्तव्य स्वीकारावं आणि तेव्हापासून इथली लोक बालाजीची पूजा करू लागले. दरम्यान हे मंदिर कमकुवत मनाच्या लोकांसाठी नाही असं म्हटलं जातं. राजस्थान सारख्या उष्ण प्रदेशात सुद्धा या मंदिराच्या परिसरात मात्र नेहमीच थंडावा असल्याचं अनेक जण सांगतात. आता तुम्ही कोणत्याही मंदिरात गेलात तर तुम्हाला घंटा, प्रार्थना आणि मंत्रोच्चारांचे आवाज ऐकू येतील, पण या मंदिरात तुम्हाला वेड्या लोकांच्या ओरडण्याशिवाय दुसरं काहीच ऐकू येणार नाही. या मंदिरात एकूण चार कक्ष आहेत. पहिल्या दोन कक्षांमध्ये भगवान हनुमान आणि भगवान भैरव यांच्या मूर्ती आहेत आणि इथल्या शेवटच्या दालनात अतिशय नकारात्मक वातावरण आहे. कुठल्याही व्यक्तीवर काळ्या शक्तींचा प्रभाव असल्याची शंका आली की त्यांना इथे आणलं जातं. इथे पछाडलेली लोक डोकं वर काढताना आणि ओरडताना दिसतात.
एवढंच नाही तर इथे पुजारी काळ्या शक्तींनी ग्रस्त असलेल्या लोकांना मारहाण करतात. कधी कधी ते त्यांच्यावर गरम पाणी ओततात, कधी कधी त्यांना छताला लटकवतात किंवा काही वेळा त्यांना दोरीने बांधून ठेवतात. हे दृश्य बघणाऱ्या एखाद्या सामान्य व्यक्तीला ते त्रासदायक वाटू शकतं, पण स्थानिकांचा असा विश्वास आहे की हे सर्व त्यांच्या भल्यासाठीच केलं जातं. या मंदिरात दर्शन घेण्यासाठी सुद्धा काही विचित्र नियम आहेत. भक्तांनी मंदिरात येण्याआधी सात दिवस मांसाहार करू नये, दारू, कांदा, लसूण यांचं सेवन टाळावं. इथला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे इथे दर्शन घेतल्यानंतर मागे वळून पाहू नये. असा विश्वास आहे की मंदिरातून बाहेर पडताना मागे वळून पाहिलं तर भक्तावर पुन्हा नकारात्मक शक्तींचं आक्रमण होऊ शकतं. म्हणूनच मंदिराच्या गेटपर्यंत पोहोचेपर्यंत सर्व लोक डोकं खाली करून चालताना दिसतात. इथे प्रसादाचे सुद्धा अनोखे नियम आहेत. आता लहान मुलं असो व मोठी व्यक्ती, सर्वांना मंदिरातून मिळणारा प्रसाद आवडतोच. पण Mehandipur Balaji मंदिराची कहाणी काही औरच आहे. या मंदिरात प्रसाद दाखवला जात नाही. खरं तर असं म्हणतात की इथले दुकानदार तुम्हाला प्रसाद विकण्याचा खूप प्रयत्न करतात, पण तुम्ही तो कधीच खरेदी करू नये. हे दुकानदार तुम्हाला जे काही देण्याचा प्रयत्न करतात त्यापैकी तुम्ही फक्त एक काळ्या गोळ्यासारखी वस्तू असते ती घ्यायची आणि ती वस्तू लगेच आगीत टाकायची. या काळ्या गोळ्याला आपण नाही म्हटलं तर ते आपल्यासाठी अनलकी ठरू शकतं असं म्हटलं जातं. असंही म्हटलं जातं की इथे विकली जाणारी कोणतीही वस्तू खाऊ नये, म्हणूनच काळा गोळा आगीत जाळला जातो. मंदिराच्या परिसरात अनोळखी लोकांकडून पाणी किंवा अन्न घेणं हे कठोरपणे टाळलं जातं. मंदिराच्या पाण्याला विशेषत्वाने अस्पर्श मानलं जातं, कारण त्यात तिथे उपचार घेणाऱ्या लोकांमधून बाहेर पडलेली नकारात्मक ऊर्जा मिसळलेली असते असा लोकांचा विश्वास आहे. शिवाय मंदिर परिसरातून बाहेर पडताच गाव सोडण्यापूर्वी एक थेंबही पाणी पिऊ नका असा सल्ला दिला जातो. Mehandipur Balaji मंदिर हे श्रद्धा आणि भय यांचं अद्भुत मिश्रण आहे. इथे आलेल्या अनेकांना काळ्या जादूपासून मुक्ती मिळाली, अनेकांना एका रात्रीत भूतबाधेपासून आराम मिळाला. थोडक्यात सगळ्यांना चांगले अनुभव आल्याचं सांगितलं जातं. आता जरी तुम्हाला भूत, आत्मा किंवा वाईट शक्तींवर विश्वास नसेल तरी Mehandipur Balaji मंदिराला भेट दिल्यानंतर तुम्ही त्यावर विश्वास ठेवू लागाल, कारण इथे असं वातावरण आहे जे तुम्हाला या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवायला भाग पाडेल. Mehandipur Balaji मंदिर हे भारतातलं फक्त एक मंदिर नाही, तर एक संशोधनाचा विषय आहे. दोन हजार तेरा मध्ये युरोप आणि भारतातील मानसशास्त्रज्ञांच्या टीमने इथे येणाऱ्या लोकांचा, त्यांच्या वर्तनाचा आणि इथे त्यांच्यावर केल्या जाणाऱ्या विधींच्या परिणामांचा अभ्यास केला. तेव्हा काही शास्त्रज्ञांचं मत मात्र विभागलेलं होतं. काहींना हे सर्व मानसिक आजार वाटत होते, तर काहींना हेच कळत नव्हतं की इतक्या लोकांना अगदी एका रात्रीत आराम कसा मिळतो. त्यामुळे विज्ञानाला सुद्धा या मंदिराचं कोड सोडवता आलेलं नाही आणि कदाचित हेच या मंदिराचं सर्वात मोठं रहस्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मिस्टरियस गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.